तर सगळ्यात पहिला मला कसा अनुभव आला ह्याचा, तर जेव्हा मी फर्स्ट टाइम वेल्थ वास विषयी ऐकलं तेव्हा खरं सांगू का, आमच्याकडे पैसे पण खूपच कमतरता होती. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीत ऑफिसचं रेंट पैसा देणं, अ, ऑफिसच्या स्टाफची सॅलरी देणं, घरात पैसे पाहिजे आपल्याला, ओव्हरऑल घरात घराचं सुद्धा भाडं, तर सगळ्याच वाईज कॅल्क्युलेशन केलं तर पैसे जास्तीत जास्त येणं किंवा कन्सिस्टन्सी असणं त्याला फार महत्त्वाचं होतं तेव्हा. आणि काय माझं तरी असं व्हायचं की स्ट्रेस, टेन्शन, इव्हन आम्हाला दोघांना पण एन्झायटी किंवा झोप न लागणं, का कारण सारखे पैशाचे कॅल्क्युलेशन, सारखे पैशाचे विचार. आणि जेव्हा वेल्थ वास विषयी कळलं तेव्हा असं झालं की अरे आपण मेहनत तरी करतोय, रोज उठून इतकं सारं काम करतोय, तर त्याच्या त्या ह्या वेल्थ वास निमित्ताने जर पैशा पैशाला पुश मिळाला किंवा कंटिन्युटी मिळाली तरी खूप झालं, असं झालं मला. आणि मी लगेचच वेल्थ वास म्हणजे कसे पैसे तेव्हा जुळवले वेल्थ वाससाठी मलाच माहिती. पण खूप छानरित्या आम्ही दो नवरा बायकोनी वेल्थ वासची तयारी करून त्याच्यात जसं सांगितलं होतं तसं भरून, त्याच्यात इच्छा पण तशा टाकून की बाबा कमीत कमी वन बेडरूम फ्लॅट किंवा वन रूम किचन असतो ना तेवढं पण चालेल, इतपत तेव्हा असं हे होतं. तर आम्ही तशा विश पण टाकल्या होत्या. आणि खरं सांगते, आजपर्यंत पाठीमागं वळून बघितलं नाही आम्ही. इतकी पैशाला छान कन्सिस्टन्सी म्हणू किंवा तशा तशा अपॉर्च्युनिटी येत जातात आणि ओव्हरऑल आपल्याकडे पैशाची कमी नाही. अ, जेव्हा पण पर्स उघडू, अरे आहेत की थोडे तरी आहेत की, इतपत व्हायचं. त्यामुळं आता बघा हां काय झालं, वेल्थ वास ठेवल्याने मी जे म्हणते की पैशाच्या रिलेटेड, पण बघा आमचं पैशामुळे जे स्ट्रेस होतं, जे टेन्शन होतं, झोप न येणं होतं, ह्या गोष्टी तर गायब झाल्याच. प्लस पैशामुळे आम्हा आमच्या बऱ्याचशा इच्छा पण पूर्ण, आता नॅचरली पैसा आला की इच्छा पूर्ण होणारच, त्यात काय, पण पैसा येणं ह्याच्यामुळं किती शक्य झालं आणि तो आजपर्यंत टचवूड खूप छान कन्सिस्टन्सी आहे त्याला.